Hi family, hi hi, hello hello.
Hi.
काय जेवायला केलं आज?
आज काय नाही, साधं सिंपल मंगळवारचा राईस आणि ही दुधी चणा डाळ.
राईस. हे काय? हे आमच्या इथे लग्न कार्यामध्ये असते भाजी.
एक नंबर भाजी,
दाखव जराशी, अशी पळी उचल. हा हा, दुधी आणि चणा डाळ.
खूप छान लागते.
तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं आपल्या की नाही मला आठवत नाही आता, कमेंट करून सांगा आणि बघायचे असेल तरी सांगा. दुधी आणि चणा डाळ. आणि कल्याणी काय करते?
पापड पापड, खारवडी, कुरडई.
पापड, खारवड्या आणि हे पतीचं, यात नाही खोबरं का नाही कोथिंबीर काय.
बिना कोथिंबीरची. आज मंजूताईने आमच्या सुट्टी घेतली आहे.
हो,
आमचा नवलेश गेलाय बिहारला. आज तिकीट काढणार आहे. उद्याची ट्रेन असेल बहुतेक नवलेशची.
उद्या येईल.
हां, पंधरा तारखेला ट्रेन पकडणार होता ना तो बहुतेक.
आणि आपले ना रोहन, सफेद कांदे संपले.
हम्म?
हा, आता शुक्रवारच्या बाजारात जावंच लागेल.
संपले सगळ्या माळी संपल्या?
हो, हे बघ शेवटचे दोन तीन राहिले, संपले.
अच्छा.
तेच तर करायला
आज सुनीलनी पण सुट्टी घेतला आणि रंजिता गेले माहेरी मावशीकडे राहायला दोन तीन दिवस.
राहिला.
कल्याणीला सुट्टी पडली का ती पण जाणार आहे ना? कधी? परवापासून, अठरापासून
अठरा तारखेपासून अठरा तारखेपासून सुट्टी पडेल.
अठरापासून सुट्टी पडणार आहे. मग ती पहिली पहिली माहेरी का पहिला फिरायला जायचं आहे?
आधी माहेरी जाऊन येते.
आधी माहेरी जाऊन येते, मग तिथं माहेर पण झालं का मग ती सांगेल, मग आपण जाऊया कुठेतरी.
हम्म.
आणि बापले बापलेकीची मस्ती बघायची आहे का?
त्या माहेरी गेल्यात ना, मी कुठे जाऊ?
तू ठाण्याला चल, तुझं माहेर पण ठाण्याला, ज्योत्स्ना मावशी बाजूलाच आहे.
हा,
मस्त मावशीकडे जा, आपल्या घरी राहा.
ज्योत्स्ना मावशी सांगते मी वीस तारखेपर्यंत रिकामी नाही, इलेक्शन ड्युटी लागलाय.
इलेक्शन.
वीस तारखेनंतर जाऊ ना, कल्याणी पण फ्री होईल तिथपर्यंत, मग जाऊया. बापलेकाची मस्ती दाखवतो हा, बापलेकीची बापलेकीची मस्ती दाखवतो जरा यांची.
हा, मस्त चालू आहे.
ठीक आहे, हे बघा.
काय चाललंय, काय चाललंय, काय कशा थापतो, का थापतो तिला?
बाबा का रडवतोस तिला?
काय झालं बाबू, काय झालं? बाबा काय करतो?
बाबाने दाबून ठेवलंय तिला, दाबून आवडत नाही.
नको रे, नको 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 रे, दाबू नको नको. पळालं पळालं बाबा जवळ.
आली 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 कोणाकडे? ए बाबा, अरे माझ्या बाबडू आला तो.
बाबा कुठे जायचंय तुला बाबांबरोबर? काय
हसते बघा, हस हस जरा, हसून नको, हसून नको, कशी हसते सोनू, हसतो कसा? अरे धावत धावत आली बघ तिकडनं. हे बघ आजी पण आहे. हा आजी,
काय झालं बाबू? तुझ्या बाबाजवळ नाही जात, मस्ती करतो.
बाबाने दाबून ठेवतो, बाबाकडे गेली का ना?
बाबा दाबून ठेवतो तिला, मस्ती करतो.
सोनू जायचं बाहेर? अरे आज घर एकदम रिकामं रिकामं वाटतंय, कोणीच नाहीये, सगळ्यांनी सुट्ट्या घेतल्या तर.
हो चल. ओवी तर आठ दिवस झाले गेलाय.
ओवी, मंजूताई, सुनील, नवलेश, रंजिता, कोण नाही.
सगळे सगळे सगळे. तुला काय पाहिजे? पापड?
पापड.
पापड पाहिजे?
आजी काय सांगते? अरे लाजते पण किती, लाजते बघ किती. आजीकडे चालली का तू?
पापड पाहिजे? पापड.
आजीकडे चालली तू? ए मामाकडे चालली?
हम्म, मामाकडे चालली, मामाकडे
मामाकडे मामाकडे शेतात मदत करा आजीला. काय का का काम वाढवशील आजीचा? हा, मामाकडे चालली, मामीला भेटायला चालली ना ती.
मामी पण माहेरी गेली.
गेली काय?
मामी गेली माहेरी?
येते शुक्रवारी.
येणार आहे.
आता भाची जायची तर मग येणार आहे ना.
आणि आज बघा सिंपल जेवण आहे, कारण आहे मंगळवार. अरे लागली हसायला परत, ही बघा.
हा.
परत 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 बघितलं का परत असेल.
कुठे प्रथा? कुठे दिसते प्रथा?
हस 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 लागली हसायला.
ती बघ प्रथा दिसते बघ.
ही बघ, ही प्रथा, ही बघ प्रथा. ही काय, ही काय प्रथा?
प्रथा काय?
लाजते.
ये सांग, ये या प्रथाला सांग, ये ये प्रथा ये. बघ बाबा, बाबाची आज तब्येत डाऊन आहे थोडी.
हा, सर्दी झालाय, ताप आलाय जरासा.
अंग गरम आहे, अंग दुखतंय बाबाचं.
अंग हा, या दिवसात असंच होते. ठेवू वाढू तुम्हाला रोहन?
हळू हळू हळू
मी चाललो आता.
काय लागेल?
जेव प्रतीक, जेव थोडासा.
चाललो मी परत काय करायचं.
पोट खाली नाही ठेवायचं, पाणी पिऊन पोट ते तरी पण जेवायचं.
लोणचं दे वाटेल त्याला दे लोणचं.
एक आहे.
ए सोनू,
थोडं थोडं जेवा ना.
खायला दिलंय.
<laughs>
असंच टाकलं तोंडात.
लोणचं लोणचं वाट.
दात आल्यात ना तिला. किती दात? चार चार आहेत का?
वरती खा सध्या तर एकच दिसतोय, वरती कडक झाले.
एकच दिसत.
नाही, खाली दोन कडक कसे वाटतात ते.
नाही झालेच ना कडक, म्हणजे हा एक आला असं एकदम वरती आला असं एक.
बस बस.
बाजूला.
छान.
डाळ नाही केली आज?
नाही, रोज रोज डाळ ती म्हटलं आज नकोच डाळ, आज दुधी बरोबर खायचं मस्त.
काय बघतो रे लब्बाड लब्बाड पोरग.
लोणचं खास.
अरे थांब ना, प्रतीक मध्ये मध्ये का
हा
आंबट आंबट जरा तोंडाची चव बाई होईल.
नाचतो पण?
लोणचं दे त्याला.
मला जेवत नको, चाललो आता.
प्रतीक असं नाही बोलायचं, जेवायचं.
तुम्ही जेवायला, तुम्ही जेवायला बोललो मी जेवायला.
प्रथाचे बाबा चालले म्हणून प्रथा हसायला लागली. प्रथा जा, बाबा चालले, प्रथा जा लवकर.
ते बाबा चालले बघ, जा. बाबाच्या मागे नाही लागत.
बाबा चालले जा. बघ सांग ना, लगेच येईल.
ये प्रथा, ये ये
बाबा गेले बघ, ते बाबा गेले
दूर चालले.
ये ये इकडे.
ते बघ. जा बाबा जा, गेले, जा लवकर लवकर जा. हा जा, खाली उतर ना, खाली उतर ना.
पडशील हा सोडा खाली. खाली खाली बस, खाली बस.
ये लवकर, पटकन चल, ये लवकर. बाबा चालला
इथे बाबा चालले बघ, ते बघ, जा, ते बघ चालले.
नाही
नाही रे,
येते बाबा. बघ, गाडी गाडी, बुम बुम, गाडी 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 गाडी.
नाही, आली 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 गाडी बोलल्या लगेच आली.
गाडी गाडी बरं कळते का तुला? हा?
चले ये लवकर, गाडी गाडी, बुम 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 बुम, गाडी गाडी गाडी, चल.
दरवाजा उघड ना, तो तर येईल. टाटा कर आम्हाला, टाटा कर,
टाटा बाबू, टाटा,
सगळं बाय कर, सगळं टाटा कर, सगळं बाय कर, बाय कर, बाय कर,
बाय बाय
टाटा.
बाय कर, टाटा कर, टाटा कर, टाटा टाटा कर.
बाय बाबू,
बाबा चालला.
नाही.
टाटा कर, टाटा कर.
मना पूर्ण मनाने नाही आहे ती.
बाय बाय.
हा तेच.
बाबा नुसता फसवेल, तिला माहिती आहे, नेणार नाही.
चला चल,
ते बाबा चालले बघ.
टाटा टाटा.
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 चालेल, जा तू जा. तिला आता इंटरेस्ट नाही मिळत आज.
ठेव.
बाबा कोणाला टाकून गेले, कोणाची तरी बाबा टाकून गेले. ट्यू ट्यू ट्यू. मामाकडे कोण जाणार आहे मामाकडे?
आमची प्रथा मामाकडे चालली. हा, उभी गेलाय तशी.
आणि मंडळी तुम्हाला मी दरवेळेस ज्या देशात जाईल तिकडची करन्सी दाखवतो नोटा. थायलंडची दाखवायची राहिली होती, म्हटलं आज थायलंड दाखवूया. आणि सगळ्यांना सुवेने तुला मिळालं ना नोट कल्याणी थायलंडची?
हो मिळालं.
तुला पण मिळाली, मंजूताईला पण दिली. आली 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 आलीच, या या आले पाच बाबू. आणि हे बघा, बस म्हणजे मांडीवर बस.
बस मांडीवर बस.
हे बघा, ही सगळे पैसे, हे बघ बाबू, सगळे थायलंडचे. पकड, आईला पण दाखव.
हे
सगळं इतक्या नोटा आहेत त्यांच्या देशामध्ये. हे हे वीस रुपये त्यांचे, वीस बात, वीस, पन्नास, पन्नास बात.
वीस रुपये म्हणजे किती? हे वीस, हे पन्नास, शंभर.
दाखव एक नोट. हे बघा, ही त्यांची शंभर रुपयाची नोट आहे.
थांब थांब बाबा.
ही प ही पन्नासची.
शंभर, ही पन्नास, शंभर बात, थाई बात आहेत शंभरचे.
ही पन्नासची, ही पाचशेची बघा.
आणि हे बघा इथून हे कोणाचे फोटो आहेत जर कमेंट करून सांगा, ज्याला माहिती असेल त्यांनी, कारण मला माहिती नाही आहे.
हो ना, बघ ना फोटो.
कारण हे तिन्ही फोटो वेगळे वाटत आहेत, एक, दोन आणि तीन.
हे बघा पाचशेची,
कोणाला माहिती असेल, कोणी बघत असेल थायलंडवरून तर कमेंट करून सांगा. हे बघा पाचशे.
ही पाचशेची आहे.
आणि सगळ्यात मोठी नोट आहे हजारची.
हजार, हजारची.
हे बघा, ही आहे सगळ्यात मोठी नोट, एक हजार बात. हे पकड, शंभर पकड.
म्हणजे वेगवेगळ्या नोटा आहेत का हजारच्या पण?
हो, नवीन निघाल्यात ना. हे बघा, ही हजार आणि पाठवून त्या दोघांचे फोटो.
ही पण हजारची, पण ही ही पण वेगळी हजारची.
ना इथे वेगळं कोणतरी आहे, काय समजत नाही, दाखव. हां, ही बघा, ही हजारची नोट वेगळी आहे, ह्याच्यावर वेगळा फोटो आहे.
ए पोरा,
हे बघा, हे वेगळे फोटो आहेत ह्याच्यामध्ये.
ही वेगळी हजारची, ही नाही, ही हजारची. फोटो वेगवेगळे आहेत.
कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. तर अशा टोटल पाच नोटा आहेत त्यांच्या करन्सीमध्ये. पाच नोटा आहेत, पाच, वीस, पन्नास, शंभर, पाचशे आणि हजार.
हजार,
आणि ते आपण एक अशीच अंदाजे रक्कम पकडली तर एक बात म्हणजे एक बात म्हणजे अडीच रुपये, दोन चाळीस, दोन पन्नास, म्हणजे अडीच रुपयाचा हिशोब सोपा पडतो.
अडीच,
म्हणजे एक हजार म्हणजे आपले अडीच हजार रुपये,
हा असं आपले अडीच हजार,
आपले अडीच हजार म्हणजे ते हजारची एक नोट.
हे अडीच हजार.
आणि सगळ्यात छोटी नोट आहे ना वीसची, ती म्हणजे आपले पन्नास रुपये. खूप सोप्या नोट आहेत, म्हणजे समजायला इतके सोप्या आहेत ना, एकदम सिंपल.
त्यातलं काय समजते आपल्याला?
तुम्हाला मी कॉईन पण दाखवतो, थांबा.
इथे इथे मोरा नाच रे मोरा, चारा खा पाणी पी, दीदी नाही घरात तर भुर्र जा.
पाणी पी बोजा.
हे बघ माझा, हे बघ एवढे हे सगळे का ठेवले माहिती मी?
हे बघ, ते बघ.
किती टोटल मोजले का?
अं, आपल्याकडून मोजले.
<laughs> ते किती आहेत नोटा, किती आहेत?
ए- एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ हजारच्या आहेत.
अरे बापरे, चांगला आहे.
आठ, ए आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. वीसच्या दोन, पन्नासची एक आणि पाचशेची एक.
पाचशेचे म्हणजे आहे आहेत तरी पंचवीस एक हजार असतील
हां, आपल्याकडनं पंचवीस.
है ना. आता जायचं आहे ना परत पंचवीस जूनला, म्हणून ठेवलात तर मी वाचून पैसे तेवढे.
हां.
आणि हे बघ,
आता बाईला सांभाळ.
हे सगळं ठेवलात प्रत्येक देशाच्या नोटा सांभाळून.
बापडे बापडे.
आणि हे बघा कुठल्या देशाचे मला पण नाही माहिती कॉईन्स, सुवेनियर म्हणून जमा करून ठेवायचे कुठे गेलं का. हे बघा,
बाबू तुला नको.
हे तर भारताचे पाच रुपये आहेत. विदेशातले कुठे? हा, हे दुबई दिरहम. अजून थांब बाबू, थांब बाबू, थांब बाबू, तोंडात घालशील तू, थांब हात.
असं का?
आणि अजून आपल्याकडे आहेत हे बघा, हे मलेशियाचे आहेत काय बहुतेक, थायलंडचे आहेत की थायलंडचे आहेत हे वीस, काय माहीत, मलेशिया थायलंड.
मल हे मलेशियाचे आहेत. हे मलेशिया लिहिले ना त्याच्यावरती.
पाऊंड पण होते माझ्याकडे, पाव.
थांब ना बाबू.
हे बघा सगळे आहेत, तर कळत पण नाही कुठल्या देशाचे आहेत ते.
हे दुबईचे आहेत.
हां, दुबईचे पण आहेत,
हे घे बाबू, हे बघ, हे बघ, हे बघ बाबू, हे घे, हे घे.
हे बघ, हे बघ, हे बघ. आजीकडे खाऊ.
सगळे आहेत. आणि त्याशिवाय हे तुम्हाला मागे दाखवलं होतं, हे बघ कल्याणी खोल जरा, हे सगळ्यांनी दिलेत ना मी.
हो, हे पण आहेत सगळे.
ते दुबईचे आहे का?
हम्म.
अहो थांब ना, पैसे तोंडात घालशील.
हे खोल दाखव, हे बघा, हे मलेशियाचा एक रिजिट आहे, हे सगळ्यांना मी दिलेत मलेशियाचे.
घे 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 घे. हे काय तिकीट आहे?
नाही, पैसे आहेत.
नाही पैसे आहेत ते.
पैसे का आम्ही तिकीट आहे का?
हे बघ, हे पाच रिंगीट आहेत. थांब बाबू थांब. हे दहा रिंगीट आहेत, हे वीस रिंगीट आहेत, हे मलेशियाचे.
हे कुठले आहेत? मलेशिया
त्यात थोडेसे आपले पण ठेवायचे ना.
हे पन्नास रिंगीट आहेत.
आहेत ना.
हे बघ, हे पन्नास रिंगीट आहेत, हे शंभर रिंगीट आहेत. तुम्हाला मलेशियाचे पण दाखवले नव्हते ना, हे मलेशियाचे शंभर रिंगीट आहेत.
नाही, मलेशियाचे नव्हते जात.
हम्म. आणि हे दहा ऑस्ट्रेलियाचे आहेत. हे बघा, तुम्ही ऑस्ट्रेलियाचं बघितलं नसेल ना, तर हे बघा, हे ऑस्ट्रेलियाचे दहा डॉलर्स आहेत, ऑस्ट्रेलियन डॉलर्स आहेत ते.
अगं बाबू, का तोंडात.
हे बघा दहा. रेट किती आहे मला माहिती नाही.
केवढे जमवून ठेवलेत ते.
नाही, मी फ्लाईटमध्ये येत होतो ना, तर रंजिताच्या बाजूला जी बसली होती ना कल्याणी, ती ऑस्ट्रेलियाची होती.
हा. हा.
तर तिला सांगितलं की सुवेंदर मला पाहिजे, मग त्याची करन्सी मी तुला देतो.
हा. हा.
मग तिला इंडियन पैसे दिले त्याच्या अगेन्स्ट, आणि हे तिच्याकडून घेतले आठवण म्हणून.
हा. ठीक आहे, इंडियाचे पाहिजे होते, इंडियाचे.
हम्म.
हां, इंडियाचे पण आहेत सगळे सुवेनियर.
<laughs> वीस वीस रुपये ठेवले, एक द- शंभर रुपये नाही मिळत.
अजून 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 हे बघा, युरोज पण आहेत आपल्याकडे, वीस युरो. अजून हा, हे बघा, ही पाकिस्तानची पन्नास रुपयाची नोट आहे.
बापरे.
स्टेट बँक ऑफ पाकिस्तान. हे बघा, पन्नास रुपये पाकिस्तानचे आहेत, ज्याची व्हॅल्यू खूप कमी आहे इंडियन रुपीजमध्ये. मला वाटतं दहा पंधरा रुपये असेल आपल्या इंडियाचे, त्यांचे पन्नास म्हणजे बहुतेक. हे बघा, हे पाऊंड आहेत, ब्रिटिश पाऊंड आहेत.
पाच पाऊंड
फोटो कोणाचे आहेत ते सगळे photo?
Bank of bank of England, हे बघ, Bank of England five pound,
त्यांच्या देशात इंग्लंडची. बाबू का मस्ती करते.
five pound. आणि हे अमेरिकन डॉलर्स आहेत, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, दहा डॉलर्स आहेत हे अमेरिकेचे. हे बघ,
फाडशील.
हे अमेरिकेत गेलो तर नाही, पण अमेरिकेचे डॉलर आहेत.
अमेरिका.
हे शंभर डॉलर आहेत. हे शंभर डॉलर म्हणजे आपल्याकडे पंच्याऐंशी, आठ हजार पाचशे ते नऊ हजार.
बापरे.
हे हे बघ, एक नोट म्हणजे आपले साडेआठ हजार रुपये अंदाजे पकड, आठ साडेआठ हजार.
शंभर.
हे किती शंभर रुपये का?
त्यांचे शंभर डॉलर, शंभर डॉलर बघून घे, अमेरिकाचा डॉलर पण बघून घे.
त्यांचे शंभर डॉलर.
आणि हे पोरगं बघा, अजिबात राहत नाही, मस्ती मस्ती मस्ती.
तिला हे पाय हवंय तोंडात घालायला.
सगळं मिळणार, सगळं देईन तुला, थोडी मोठी हो मग सगळं तुझ्याकडे सोपवणार आहे.
काही कागद पण वेगळे आहेत ना?
हे बघ, डॉलर्स आहेत, थांब थांब पकडीला.
सगळे काय याचे वेगळे.
आणि हे बघ कल्याणी, अमेरिकेचा एक डॉलर.
एक डॉलर.
हे बघ, हे पण आपले ऐंशी पंच्याऐंशी रुपये आहेत, त्यांचा एक रुपया.
बापा,
त्यांचा एक रुपया, आपला पंच्याऐंशी रुपये.
हे बघ, त्यांचा एक रुपयाची व्हॅल्यू इतकी आहे. त्याशिवाय अजून वेगळं काय आहे? कुठल्या देशाची करन्सी आता भरपूर येतील, जसे आम्ही टूरला जाऊ तिथली करन्सी ठेवत जाईन सुवेनियर म्हणून.
आठवण म्हणून ठेवायचेच.
युरोज आहेत ते सगळे,
ठीक आहे.
आपल्या दुकानात गेलं तर
नाही घेणार आपल्या दुकानामध्ये.
कागद संपवून फेकून देणार.
ए पकड तिला, पकड <laughs> बाबू, आई थांब थांब,
घेतले.
दोन हजारची नोट होती.
ए ए ए काढ, सांभाळून काढ
एकच येते बाबू.
एकच आहे.
बाबू, एकच आहे रे, एकच आहे.
आता मिळणार नाही ती.
जेव्हा तू मोठी होशील ना, पकड तिला, पकड. जेव्हा तू मोठी होशील ना तेव्हा तुला मी दाखवेन बाबू.
हा, दोन हजाराची नोट.
हे बघ, तुझ्या लहानपणी दोन हजार रुपयाची नोट चालायची, एक ठेवलाय मी सुवेनियर म्हणून, कारण ही नंतर खूप आठवणीत राहणार आहे दोन हजार रुपये आपले, म्हणून एक ठेवलंय नोट, एकच नोट आहे फक्त दोन हजारची.
पाचशेची एक नाही जुनी होती ती.
भरपूर आहेत, आता कुठे ठेवला ते बघावं लागेल मला, पण मी खूप जमा केलं, मला खूप छंद आहे नोटा जमा करायचा. थांब, अजून वेगळं काय आहे? ए थांब बाबू, दे.
बाबू ए बाई
माझ्याकडे पाऊंड पण होते ग.
पडेल.
हे जिना आहेत, जिना, ज्यांनी पाकिस्तान जेव्हा वेगळा झाला होता ना,
बघ दीदी.
हं.
दीदी दीदी.
पाकिस्तान,
हा, पाकिस्तानची.
एका ड्रायव्हरने दिली होती दुबईला मला. मलेशियाच्या नोटा मस्त आहेत, कलरफुल आहेत बघ ना, सगळं आहे बघ, सगळं
कलरफुल आहे का?
आणि तेच ना, कागद नाही ना तो.
हे बघ ना.
नाही नाही.
नाही नाही, मस्त प्लास्टिक सारखे आहेत.
हे बघ, हे पण
तेच तर,
हे बघा किती छान करत कर, हे बघ किती
मलेशियाचे सगळे कलरफुल आहेत.
कडकचे कडकच राहतात.
किती कलरफुल आहेत बघ ना. एक प्रतीकने कितीची नोट घेतली माझ्याकडून माहिती आहे?
हा.
शंभरची घेतली, किती घेतली काय माहीत. सगळ्या घेतला नाही, सगळ्या घेतला नोटा ना, प्रत्येकातली घेतला एक एक.
दिदा दिदा.
पण तो ठेवत पण असेल सांभाळून.
हे कोण आहेत बरं कमेंट करून सांगा, तुम्हाला माहिती असेल तर. बँक ऑफ इंग्लंडची हे पाच पाच पाऊंड आहेत. ही राणी वाटतं त्यांची, काय माहीत.
तेच असं राजा राणी.
<laughs>
दुबईचा पण राजा आहे ना दुबईला.
दुबईचा दुबईचा दुबईचे पण होते ना याच्यात. कसं अरे ना सगळे संपले माझ्याकडे दिरहम, एक पण नोट नाही मिळत.
हा तेच ना,
दुबईला तर गेलं ठेवले पाहिजेत. लास्ट ट्रिपला सगळे संपले. हे बघा रणजित, पन्नासचे सगळे संपल्या नोटा माझ्याकडल्या दुबईच्या, एक पण नाही राहिली.
तेच दुबईचा राजा पण होता ना.
हो ना,
द्या ना बाबा मला एकच पैसा द्या ना, बाबा मला एकच पै बाबा द्या, बाबा द्या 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 पैसा द्या.
दिले तर तोंडात घालशील म्हणून, नाही तर दिले असते तुला.
ते तिकडे पिशवीवरच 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 ते.
सगळ्यांना दिल्यात मी. हे थांब बाबू,
बाबा बा ए, बाबा मला एक पैसा द्या पैसा.
ते गाणं होतं ना, आई मला पैसे
छोटी नाही आई मला छोटीशी बाऊली द्या ना.
बाहुली.
हे ग कल्याणी.
हा हा.
जे
मी बघायचो ना काही जणांच्या ऑफिसमध्ये असे काचेखाली ठेवलेले असतात, म्हणून मी सगळे जमा करतो.
काचेखाली ठेवतात.
ते कधी आपलं पण भविष्यात ऑफिस झालं ना तसं सगळे काचेखाली ठेवून देईन.
काचीला मी बघितलेलं आहे कुठे माहिती आहे? दुबईला.
हा ना,
हा ते एक ठिकाणी जेवायला गेलो बा आपण तिथे.
हां, विशालच्या ऑफिसमध्ये पण आहे.
हा.
हम्म. आली आली आलीच ती आली. काय
इथे इथे नाच रे मोरा दाणा खा पाणी पी,
तू कर.
प्रथा नाही घरात.
दीदी नाही दीदी नाही घरात तर बुरजा. इथे इथे नाच रे मोरा, इथे इथे नाच रे मोरा, दाणा
हम्म?
तू पण कर ना, तू पण कर.
खा पाणी पी, दीदी नाही घरात तर बुरजा.
हा.
तू कर माझ्या हातावर कर.
आजीच्या आजी. हा. इथे इथे मोरा नाच रे मोरा चारा खा पाणी पी दीदी नाही घरात भूजा.
इथे पाणी पी, दीदी नाही घरात तर बुरजा.
हो जा.
एकच सूर काढलाय बघ ना सुळा एकच.
हा ना, आली आली परत.
हा, हा.
हा,
एक होता हाती घुमने चला. हाती सांगितला करेक्ट.
तर मंडळी खूप दिवसानंतर आज असा आम्ही बसलोय जरा एकांत, हा जरा फ्री,
एकांत.
आमचे दोन मेंबर, दोन तीन मेंबर कमी आहेत आमचे.
कारण कोणीच नाही मग त्याच्यामुळे आज आज सगळे मेंबर्सच कमी आहेत, त्याच्यामुळे जरा आराम चालू आहे. आणि आजच्यासाठी बस इतकंच, जास्त काय मोठा व्हिडिओ करत ए पडशील धरा हिला
हा
ती
आली,
ये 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 कल्याणी घे.
पैशांवर.
धर धर कल्याणी, पकड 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 पकड.
मंजू आज आलेली नाही म्हणत हा, नाही तर मी मंजू कुठे गेली?
मंजू ताई आज सुट्टीवर आहेत आणि रंजिता पण नाही आहे आणि ओवी पण, हा सगळे गेले.
रंजिता पती कोणीच नाही.
तर ठीक आहे, उद्या भेटूया सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर. आणि थायलंडची ट्रिप बुक नसेल केली तर करून घ्या.
आणि प्रथा पण आमची मामाकडे चालली दोन दिवसात.
आता काय झालं?
तिला तिकडे जायचं, ते पिशवीमध्ये पैसे ठेवत नाही.
इगो इगो हर्ट झाला तिचा, इगो हर्ट झाला तिचा.
ना- ना.
ओके प्रथा, उद्या सकाळी भेटूया नऊ वाजता, चालेल? सगळ्यांना बाय बाय कर. कशी करते बाय बाय?
बाय कर, बाय बाय.
बाय कर, बाय.
तू कर बाबू, तू कर.
बाबा चालले, बाय.
बाय बाय
बाय बाय
बाबा फिरायला चालले, बाय कर.
बाय कर, बाय कर,
कर,
Bye bye
Tata.
bye. तू कर बाबू, Bye bye.
bye bye. लाजते कशाला, कर ना.
लाजते कशाला? त्यात काय एवढं झालं?
Bye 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 bye.
bye कर, बाय कर. हा, अच्छा, परत परत. ए, छगल्यानी करा, छगल्यानी, छगल्यानी.
हा हा, Bye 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 Bye.
Bye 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 bye. तू कर, तू कर, कर.
कर ना, कर कर.
हा, बाय
टाटा, बाय बाय. असं बाय बाय.
बाय बाय.